नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या आठवड्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जे आठवड्याभरात जे कमेंट आले त्या कमेंट वरती हा व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि या आठवड्यात कोणत्या कोणत्या कमेंट आल्यात आणि कमेंट कोणत्या आहेत ते आपण पाहायला सुरुवात करूया. आणि तुम्हाला जर काही प्रश्न पडले असतील, काही शंका असतील ती सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका, कारण की जर तुमची कमेंट जर इतर शेतकरी बांधवांनी बघितली तर त्यांचेसुद्धा प्रश्न ते टाकायला विसरणार नाहीत आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा काही शेतकरी बांधव देण्याचा प्रयत्न करतील. चला तर मग थेट पाहूया की या आठवड्याभरात कुठल्या कुठल्या कमेंट आल्यात, त्या कमेंटवरती थोडीशी नजर टाकूया. तर तुम्हाला जे कमेंट दिसतं, कमेंट सेक्शन आपण ओपन केलेलं आहे आणि काल पण आपण एक व्हिडिओ टाकला होता कमेंट संदर्भात. तर एक भोकरदन तालुक्यामधनं जालना जिल्ह्यातून एक कमेंट आली होती की सर, फोटो वोल्टी जे पॉवर कंपनी आहे आणि ती निवडलेली आहे, त्याच्यावरती एखादा व्हिडिओ बनवा. तर नक्कीच आपण त्याचा व्हिडिओ बनवूया. साईटवरती इन्स्टॉलेशन जिथं झालं तिथं जाऊन आपण नक्कीच हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. त्यानंतर दुसरी एक कमेंट आली की सर, बीड जिल्हा वेंडर, बीड जिल्हा वेंडरमध्ये कुठले कुठले वेंडर येणार त्यांचं असं म्हणणं असेल तर बीडमध्ये सुद्धा शक्ती कंपनी येऊन गेली, श्री सावित्री कंपनीसुद्धा येऊन गेली. त्यानंतर सर <clears throat> पुढचं एक कमेंट होती की सर, माझा फॉर्म होल्डवर गेला आहे, परत डॉक्युमेंट अपलोड केले, परत होल्डवर गेला आणि काय अपलोड करायचं ते ऑप्शनच दिलं नाही. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशी पण अडचण काही शेतकरी बांधवांना येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की जेव्हा तुमचा फॉर्म होल्डवर जातो त्यावेळेस तुम्हाला तिथं विचारलं म्हणजे ते रिजेक्ट कशामुळे झालं, जे होल्ड कशामुळे लागला ते सुद्धा तुम्हाला तिथं कळतं. ते होल्ड कशामुळे लागला ते नीट वाचा आणि जर तुमचा डॉक्युमेंट समजा क्लिअरली दिसत नसेल किंवा त्याच्यावर काही त्रुटी असेल ती त्रुटी क्लिअर करून आणि डॉक्युमेंट स्कॅन करून तिथे अपलोड करा, जेणेकरून तुमचा परत डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तो परत होल्डवर जाणार नाही आणि लवकरात लवकर तुमचा फॉर्म अप्रूव्ह केला जाईल. ठीक आहे. त्यानंतर पुढची एक कमेंट आहे की सद्भाव कंपनी जे आहे ते चांगली आहे का? सद्भाव कंपनीसुद्धा चांगली आहे आणि मटेरियल लवकर मिळत नाही, त्याचा थोडंसं असा प्रॉब्लेम आहे आणि पण कंपनीसुद्धा चांगली आहे आणि काही शेतकरी बांधवांनी निवडलीसुद्धा आहे. ठीक आहे. तर राईट वॉटर कंपनी चांगली आहे का? तर राईट वॉटरसुद्धा कंपनी चांगली आहे, तिचे रिव्ह्यूसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. राईट वॉटर कंपनी संदर्भात शक्ती कंपनी असेल किंवा दुसऱ्या काही जे के कंपनी असतील किंवा अजून काही वेगवेगळ्या कंपन्या आल्या त्याचेसुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तिथे व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर दुसरी एक कमेंट आहे की सर मी 3 महिने झालं गणेश ग्रीन निवडलं आहे, परभणी वर्क ऑर्डर निघून 100 दिवस झाले आहेत. गणेश ग्रीन निवडलं आहे, परभणी वर्क ऑर्डर निघून 100 दिवस झाले आहेत, मी काय करू? तर तुमचे 4 महिने च्या जवळजवळ होत आलेत वर्क ऑर्डर निघून, तर लवकरात लवकर तुमचंसुद्धा इन्स्टॉलेशन होऊन जाईल. काही 7 ते 8 दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला मॅसेज येऊन जाईल की जे की इन्स्टॉलेशन संदर्भात कंपनी किंवा मटेरियल पाठवून देईल तुमच्या ॲड्रेसवरती, असं पण होऊ शकेल. आणि लवकरात लवकर तुमचं सध्या अडचण आहे आणि तुमचं सध्या सोलार आहे ते पॅनल बसून जाईल, कारण की तुमचा आता शेवटचा टप्पा असणार आहे. कारण की 100 दिवस म्हणजे खूप झाले, 120 दिवसापर्यंत ते मुदत असते आणि जास्तीत जास्त, आणि त्या मुदतीच्या आत तुमचं होऊन जातं. ठीक आहे. तर त्यानंतर दुसरा एक मुद्दा आहे की सर कोणती कंपनी चांगली आहे? तर कंपनी चांगली म्हणायला गेलं तर आपल्या माहितीस्तव जसं मी सर्वे केला आहे, म्हणजे मी ज्या साईटवरती जाऊन बघण्याचा प्रयत्न केला आणि तिथं ते रिव्ह्यू दिलेले आहेत, ते सुद्धा शक्ती कंपनी मी जास्त प्रमाणात पाहिलेली आहे, तिचे रिव्ह्यूसुद्धा चांगले आहेत. नवीन शक्ती कंपनीचं आपण अजून विजिट केली नाही, त्याचीसुद्धा विजिट लवकरच करूया. जर कोणाला माहीत असेल शक्ती कंपनीचं तर तुम्ही ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका की नवीन कंपनी कसं आहे. तर ओसवाल कंपनी कशी आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या. तर ओसवाल कंपनीचं सुद्धा आपण अजूनपर्यंत एका विजिट केली नाही, त्याचे लवकरच विजिट करून आपण त्याचासुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. त्यानंतर पुढची एक कमेंट आहे की वेंडर सिलेक्शनमध्ये केव्हाही पाहतो पण कंपनी दिसत नाही, सर्वसाधारण कोणत्या वेळी ऑप्शन येतं, कृपया मार्गदर्शन करावे, बुलढाणा जिल्हा. तर शेतकरी बांधवांनो, वेंडर सिलेक्शनचं तुम्हाला एकच पर्याय आहे, कारण त्याचा टाईम निश्चित नसतो आणि त्याचा टाईमसुद्धा निश्चित सांगता येणार नाही. तर तुम्हाला एकच पर्याय आहे, तो पर्याय म्हणजे तुम्ही जर संध्याकाळी समजा बाहेर असाल, भिजवायला असेल तर 1-2 वेळेस तुम्ही ट्राय करून बघा की जेणेकरून तुम्हाला संध्याकाळी कंपनी अवेलेबल आहे का. दिवसातून 1 ते 2 वेळेस ट्राय करून बघा आणि जेणेकरून काय होईल की जर त्याच्या संपर्कात राहील तर तुम्हाला नक्कीच ते कंपनी पाहण्यास सोपं होऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर पुढचं एक जे आहे की जैन कधी ॲड होणार आहे, ते जैन कंपनीसुद्धा लवकरच ॲड होणार आहे. आपण मार्चमध्ये सांगितलं होतं की मार्चनंतर एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये जॉईन कंपनी होईल. तर शक्ती कंपनीसुद्धा येणार आहे लवकरात लवकर, तिचं सध्या वेंडर लिस्टमध्ये नाव येणार आहे. तर शक्ती कंपनी निवडली आहे, लाईनमॅन सर्वे राहिला आहे, धाराशिव जिल्हा, डीलरचा नंबर मिळाला तर बरं होईल. तर साहेब आपल्याकडे डीलरचा तर नंबर नाही, पण टोल फ्री नंबर नक्कीच आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तिथे तुम्ही पाहू शकता. तर काही शेतकरी बांधवांना डिस्क्रिप्शन संदर्भात जर समजा माहिती पाहिजे असेल तर आपण थोडंसं डिस्क्रिप्शन दाखवूया की डिस्क्रिप्शनमध्ये कुठं नंबर आहे. ठीक आहे. तर तुम्हाला हे माझा एक व्हिडिओ मी शो करतो की जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल. आपण एडिटवरती गेल्यानंतर जे आहे ते तुम्हाला शक्ती कंपनीचा व्हिडिओ, तो जे टोल फ्री नंबर आहे, शक्ती कंपनीचा व्हिडिओ आणि शक्ती कंपनीचा टोल फ्री नंबर हे तुम्हाला पाहायला भेटेल. तुम्ही इथं जाऊन तो टोल फ्री नंबर घेऊ शकता. ठीक आहे. अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ आहेत सोलार पंप संदर्भात, शक्ती कंपनी कसं आहे शेतातून म्हणजे शेतात जाऊन त्या विषयावरती चर्चा केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा. आणि प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये हा जे डिस्क्रिप्शन आहे आपण ते दिलेलं आहे, कारण डिस्क्रिप्शनने मध्ये जी माहिती आहे आपण तिथे देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आपण काही कमेंट घेतल्या, जर तुमचे काही कमेंट असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जाता जाता जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुमचं जे <clears throat> घरगुती लाईट बिल आहे, लाईट बिलची आज शेवटची तारीख आहे, तुम्ही लाईट बिल भरून घ्या. उद्यापासून 10 रुपये ड्यू लागणार आहे. ही एक महत्त्वाची माहिती होती. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.